कठीण काळामध्ये मी स्वतःला सतत सांगत असते की शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकले नाही. नमस्कार, मी शुभांगी पुन्हा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज व्हिडिओ अपलोड करायला तसा म्हटला तर बनवायला पण आज खूपच उशीर झाला, कारण की आमच्या घराकडे आज काढलेली आहे साफसफाई, त्याच्यामुळे ना थोडंसं लेट लेट सगळी कामं चाललेली आहेत. आणि आज मला बनवायची आहे गवारी. हे नाव जरी ऐकलं ना तरी आमच्या घरामध्ये तोंड अशी होतात ना, काय सांगू तुम्हाला. एकाला पसंत तुम्हाला सांगते ना, एकाला आवडते फक्त गवार, दुसरं तर म्हणतं मम्मी गवारीमध्ये बटाटा घाल, तिसरं तर बोलतं की हे दोन्ही पण करणं ठीक आहे पण थोडी रस्सेवाली कर, शेंगदाण्याचं कूट घाल. बापरे बाप, किती ते नखरे. आणि सगळ्यांचे नखरे पुरवता पुरवता जे जेवण बनवतात ना त्यांचे ना असे घाम निघतात. तर आज ना मी गवार बनवणार आहे. सगळ्यांची थोडी थोडीशी चॉईस करून ना म्हटलं आज चला एक तर भाजी बनवून घेऊ. तर इकडे ना मी कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर अशी एकाच प्लेटमध्ये चिरून घेतली, आलं लसूणची पेस्ट थोडीशी टाकली. आणि आज ना व्हिडिओ बनवण्याचं ना हे माझा मूड नव्हता, कारण की का माहिती आहे का, एकतर घरातला तुम्ही जर माझा कालचा व्हिडिओ बघितला असाल ना, एवढा पसारा एवढा पसारा काढला आहे ना, तर फायनल तुम्हाला तो उद्या मी थोडासा दाखवते पसारा कुठंपर्यंत आलेला आहे. आज ना खूपच गोंधळ झाला होता, एकतर तो व्हिडिओ पण बनवायचा होता, सेकंड सगळी भांडी होती ना ती अजून घासायला सुरू केली नाही, त्याच्यामध्ये मोठा एक ट्विस्ट आला, हे असं नको ते तसं करायला पाहिजे, तर त्याच्यामुळं ना थोडंसं लेट झालं. तर काय केलं आज दिवसभर ते पण तुम्हाला दाखवते. थोडंसं कलर काम केलं ना तर त्याच्यामुळं मला वेळ झाला, तर ते मी उद्या तुम्हाला दाखवणारच आहे. आत्ता संध्याकाळचं हे माझं चाललंय बघा जेवणाचं, सकाळचं पण नाही. ह्या व्हिडिओसाठी मी पटपट ना आत्ता 5, 5:15 वाजायला आलेत आणि आत्ता मी व्हिडिओसाठी भाजी बनवायला लागले. तर इकडे मी भाजीला शेंगदाण्याचा कूट पण घातला बरं का. तर माझ्या लेकाला पाहिजे शेंगदाण्याचं कूट, नवऱ्याला पाहिजे बटाटा, लेकीला पाहिजे गवार, गवार बावची हे सगळे. आणि मला काय असेल ते बाबा मी सगळं काही नाही काहीतरी खाऊन घेते, कारण की सगळ्यांची नखरे पुरवता पुरवता स्वतःची आवडीनिवडी बाजूला ठेवावीच लागतात, काय करणार. बटाटा घालून घेतला, ह्याच्यामध्ये बेसिकच मसाले घातले, फारसं असं काही घातलेलं नाही आहे. आणि मग गवारी घालून घेतली. गवारी मी पाव किलो घेतलेत आणि त्याचे एक एक मोठ्या साईजचे असे ना 3 मोठे मोठे असे बटाटे घेतले होते मीडियम साईजचे चिरून. तर ही आमची आजची भाजी बरं का. कोणाकोणाला अशी आवडते किंवा नखरेवाली आवडते मला कमेंट करून सांगा. आणि थोडंसंच पाणी घालते, म्हणजे एक वाटीभर असेल पाणी घातलं, कारण की थोडीशी वाफेवरती शिजवून घेतलेली बरी असते ना. जास्त असं मसालेवाले किंवा जास्त बटाटे शिजल्यानंतर एवढी पण काय खास लागत नाही, त्याच्यामुळे ना थोडंसं पाणी घालून घेतलं, मीडियम गॅस ठेवला आणि तोपर्यंत ना उद्या सकाळच्या भाजीची पण तयारी करून घेते मी ना. आत्ता इथे वाटाणा, हे जो पांढरा वाटाणा भिजत घालते थोडासा, म्हणजे उद्या सकाळची भाजी होऊन जाईल. कारण की सकाळचं मला व्हिडिओ बनवायचं म्हटलं की नाही खूप टेन्शन, हे सगळ्यांचे डब्बे आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ म्हटलं तर नाही होत, त्याच्यामुळं मी थोडंसं ना संध्याकाळ टायमाला असं व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते आता तरी.
तर चलो, भाजी पण शिजलेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि उद्याच्या व्हिडिओसाठी तयार राहा. जे जे मी पराक्रम केलेले आहे ते तुम्हाला उद्या दाखवतेच. पराक्रम चांगला झाला आहे बरं काय, असं वाईट झालेलं नाही आहे, चांगला झाला आहे. तर तो उद्या मी नक्की त्याचा व्हिडिओ अपलोड करते. चलो, बाय बाय. या भाजी खाय.